तुळजाभाव आणि सैनिक शाळेमध्ये जे विद्यार्थ्यांना मारहाण झालेली आहे आणि तिथे कथित भ्रष्टाचार आहे त्याची मागणी आणि कलेक्टर साहेबांना भेटून सांगितलं की लवकरात लवकर समिती स्थापन करून पूर्ण झालेल्या मारहाणी व शाळेचा भ्रष्टाचार ह्याच्यावर सखोल चौकशी करून जे दोषी आहेत त्यांच्यावर ते कठोर कारवाई करावी असं मागणी निवेदन दिलं पुढ आठ ते पंधरा आठ ते पंधरा दिवसात कारवाई नाही झाल्या पुढील तीव्र आंदोलन छेंडण्यात आज जे टेंडर ते ते काढलेला आहे सातशे रुपये बूट टी शर्ट वगैरे जे काढलेले आहेत ते पालकांकडनं विनाविनी पैसे घेतलेले आहेत त्यांनी आठ हजार पस्तीस हजार पंधरा हजार साडेआठ हजार रुपये हे तिथल्या कर्मचारी वर्गाने घेतलेले आहेत पैसे काही पालकाचे फोन आले काही पालकांनी प्रूफही दिलेले तरी जी ह्या रविवारी दोन तीन दिवसात दे जे मारहाण झालेली आहे पोलीस स्टेशनला तक्रारी झालेले आहे त्या तक्रारीची दखल घेऊन साहेबांनी पूर्ण समिती नेमून पूर्ण चौकशी करून दोषीवर कारवाई करावी असं निवेदन दिलं